नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सुधाकर खूपच चिडलेला असतो आणि तो म्हणत असतो, सत्या यांच्याबरोबर जे वागतो ना ते बरोबरच वागतो. तो इथे असताना तर सगळ्यात आधी त्यांनी हेच काम केलं असतं, या तिघांना घराबाहेर काढलं असतं. तुम्ही दोघं हे घर वाचवण्याचा प्रयत्न करतात, मात्र हे तिघजण ते कसं विकलं जाईल याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे यांची लायकीच नाहीये यांना घरामध्ये घेण्याचं, असं मात्र आता तो बोलत असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, तुम्ही जरा शांत व्हा बाबा, आणि आता असं बोलून चालणार नाही, यांना असं बाहेर कसं ठेवणार आपण, तुम्ही यांना घरात घ्या. परंतु सुधाकर ऐकायला तयार नसतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सुधाकरच्या बोलण्याचा निरुपमावर काडी मात्र फरक पडत नाही आणि त्यानंतर मात्र आता मीराच्या सांगण्यावरनं मात्र मीरा दरवाजा उघडते. तेव्हा आता ती त्यांना आत घेण्याचा प्रयत्न करते. तेव्हा निरुपमा म्हणते, हे सगळी तुझी नाटकं नको दाखवू आम्हाला, तूच मुद्दामून हे करते आहे आणि सावरासावरीचा पण प्रयत्न करते आहे. तर तिला बोलायला देविका सुद्धा अजून तिथे तयारच असते. तेवढ्यात सुधाकर तिथे येतो आणि तो म्हणतो, कळलं ना तुला, यांची लायकीच नाहीये, कुत्र्याशी शेपूट वाकडे ती वाकडेच राहणार आहे, यांना घरामध्ये घेऊच नको, असं मात्र आता सुधाकर सांगू लागतो. दुसरीकडे मात्र जेलमध्ये एक व्यक्ती सत्याला सांगतो की फोन करायचे 1000 रुपये होतील, तर तेव्हा लगेचच आता सत्या फोन लावतो, परंतु फोन लावला जात नाही आणि सत्या विचारात पडतो की काय झालं असेल नक्की, त्या माणसाने माझ्या मीराला पैसे दिले असतील ना, घर सुटलं असेल ना, असा विचार मात्र तो करत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.